ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या <coughs> गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष काढल्याशिवाय त्या कंपनीत रक्कम गुंतवणे म्हणजे आपली गुंतवलेली रक्कम तोट्यात नेण्यासारखे असते. परंतु मित्रांनो, तो निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे 58 नंबरची कंपनी असणारी अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा अभ्यास आपण आता ह्या व्हिडिओत करणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अंबुजा सिमेंट. आणि अंबुजा सिमेंट ही कंपनी मित्रांनो सिमेंट सेक्टरमधील आहे. मित्रांनो, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत UltraTech cement, Shree cement, JK cement, Dalmia Bharat, ACC, Ramco cement, JSW cement, तसेच इंडिया सिमेंट, स्टार सिमेंट. मित्रांनो, अंबुजा सिमेंटसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. परंतु यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 10 ऑक्टोबर 2025 आणि आज अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स 568 रुपये 95 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजेच त्याची आजची करंट व्हॅल्यू आहे 568 रुपये 95 पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी म्हणजे 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 625 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 452 रुपये 90 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षातील कमीत कमी किंमत 404 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स 5 वर्षात कमीत कमी 225 रुपये ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षातील कमीत कमी किंमत 144 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल म्हणतात. आणि अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,40,139 करोड रुपये. आणि मित्रांनो, अंबुजा सिमेंट ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे 58 नंबरची कंपनी आहे. शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांपैकी सुमारे 58 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे.
तर मित्रांनो, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीला 2025 साली 5145.19 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 4715.11 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 2996.36 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 2237.34 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 3690.81 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीची जी शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा अंबुजा सिमेंट ह्या कंपनीत 67.53% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा अंबुजा सिमेंट ह्या कंपनीत सुमारे 18.70% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा अंबुजा सिमेंट ह्या कंपनीत 7.43% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण अंबुजा सिमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीला 2021 साली 3690.81 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 5145.19 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच म्हणजेच त्या कंपनीची नेट प्रॉफिटची हिस्ट्री सतत चांगली असल्यामुळेच अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 404 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 225 रुपयाला मिळत होता, 10 वर्षातील कमीत कमी किंमत 144 रुपयाला मिळत होता, तोच अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 568 रुपये 95 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर अंबुजा सिमेंट ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी कमीत कमी 404 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी दरवर्षी म्हणजे 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षात ह्यात कमीत कमी एक शेअर जर धरला तर त्याचे किती रुपये झाले असते हे पाहू. म्हणजे 2 वर्षापूर्वी अंबुजा सिमेंटमध्ये फक्त 404 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 225 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 144 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 568 रुपये 95 पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 144 रुपये आत्ता 568 रुपये 95 पैसे झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, त्यांचा हिस्सा 67.53% आहे, म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम आहे का पाहिजे असती त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते. तर अंबुजा सिमेंटमध्ये ते 67.53% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की अंबुजा सिमेंट ही मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. नेट प्रॉफिटमध्ये बऱ्यापैकी वाढसुद्धा आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% अधिक आहे. त्यामुळेच अंबुजा सिमेंट ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, तसेच जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून किती जरी उत्तम असली कंपनी तरी खाली येत असतो आणि तो खाली येणारा शेअर्स ही गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, वार्षिक विश्लेषणानुसार अंबुजा सिमेंट ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तरी अंबुजा सिमेंट ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणाने खाली येईल तेव्हा तेव्हा अंबुजा सिमेंट ह्या कंपनीत आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. अंबुजा सिमेंट ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, अंबुजा सिमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट व शेअर करा ही विनंती.
तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स खरेदी विक्रीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत, म्हणजे एक अंदाज येण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जवळच्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. आपले सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.